चल बाबराव आहे वहिनी काय
आहे ना, हे झोपायचं काय माझं.
मी घालू का?
हा काय
घालू हवा.
दे मी घालतो वाटलंच.
आले का तुम्ही?
हा.
दुसरे काम नाही वाटत काहीच?
काय आता उन्हाळा लागलाय, काय काम आहे?
जाऊ द्या वहिनी बघा.
हा ना. तुमच्या घरी शेती वाडी कोण पाहतो?
वाटेल लावली सगळं.
वाटत दिल ना.
आणि तुम्ही काय गावात संडेची संडे फिराय?
नाही नाही आम्हाला
मी काय वावरात काय करेल, सगळं काँग्रेस करेल.
हा का?
हा.
काय बी धरायची त्याची?
बिगारून आणि बाहेर जाते ना ते वापायला परदेशात.
कुठं? हा का? तिकडं काँग्रेस पिकत?
त्यांचे ते येते आणि काढून नेते.
हा का?
मी तर सगळे येड्या बाबळे लाकडाला लय बाजार वाढला आता.
हा बरोबर.
अरे वहिनी
गरम होतं का तुम्हाला?
नाही रे बा,
नाही.
वहिनी
हा
इकडं काच गरम बाहेर मध्ये मध्ये गेल्यावर गरम.
काल आले विचारलं नाही.
हा तुम्ही काल आले सांगा ना मग. हं? का तुम्हाला प्रत्येक टायमाला विचारायच पाहिजे?
खरं सांग खरं सांग वहिनी, रातभर मला वर झोप होते गाड्या,
हा. कुठं?
रात्रभर
वर झोप होते.
वर
तुम्ही ना अशी एका जागी स्थिर बसा, सरकू नका इकडं तिकडं.
काय झालं माहिती का, तूही जाव गेले पण झोपत नाही.
हा हा का?
झोपायचं साधन आहे
वरती म्हणजे कुठं?
वर झोपते फक्त.
वर झोपत. तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही खाली झोपा, आम्ही वर झोपू.
दोघं आहे आम्ही, आम्ही दोघं आहे, काही एक नाही.
मी खाली?
तुम्ही खाली आणि आम्ही वर.
आणि आम्ही वर.
हो लाज वाटत आहे का?
काय
खाली ना तुम्ही, खाली ना आम्ही वर.
मग त्याला काय होतं?
हा काय तुमची बायको आहे काय?
मग त्याला काय होतं?
हा
त्याला काय बायकोच लागते काय? हा?
आ
या बाय पाटी डोक्यात घालील पाटी.
मी काय म्हणतो,
म्हणजे
मा
आम्ही काय वरून नाचणार नाही, फक्त झोप.
हा गपचिप झोपून राहू.
नाचणार?
नाचायचं नाही, फक्त झोप.
नाचायचं नाही, उड्या नाही मारायच्या, काही नाही.
समजून द्या ना, नाही हालून सुद्धा द्या ना, नाही तर शांत झोप.
फक्त झोपा असं निवांत झोपू. काहीच नाही, काहीच नाही.
अहो पण तुम्ही येतच काल झोपायला? तुमचे तुमचे घर आहे ना.
तुम्हाला कळणार सुद्धा नाही.
अगं नाही वहिनी, मला झोपायचं आहे
हा नुसतं उठ उठ बसत होतो.
का बरं?
घरी साधन नाही ना
काच साधन
झोपायचं.
का घरदार नाही तुम्हाला?
घर काय काय करा
घराच्या आहे पण ते काय दाब्याची ना.
हा का? मग तुम्हाला काची लागत आहे? हा
ते काय घरात जा ना, ते काय करा.
घराचं काय करायचं आपल्याला?
नाही नाही मग इकडं काल आले थोबाड घेऊन?
नाही तो मग ते घर ऐकण्यास.
हा मग इकडं झोपायला आले म्हणजे तुमचे घर नाही का तुम्हाला तिकडे झोपायला?
हा बस.
अगं तुही म्हातारी भेटली होती मंगळवारी
हा
हा
बाजारात वावीच्या, तिला मी हकीकत सांगितलं.
हा हा
म्हणलं असं ना तसं तसं तसं. तिला डायरेक्ट सांगितलं, माझी शांत नाही डायरेक्ट तिच्यावर जाऊन झोपत जा म्हणून.
हा.
हा
माय म्हातारी म्हणली?
हा आता माय काय चुक आहे.
हा डायरेक्ट वावीच्या बाजारात. हा
हा
हा का?
ते काय आंबे काय घेऊन आलते वापरायला.
ते मला म्हणे जावं का झोप, म्हणून झोपत नाही म्हणून. मग जाऊ दे शांत का झोपायला, जा वर झोपायचं म्हणून.
जा बरं या शांत का झोपायला म्हणून.
अशी माई म्हातारी म्हणली?
हा ती म्हणते तिला कधी काटलं नाही पाहून आलो, किती येऊन झोपत आहे म्हणून.
हा हा
आख आख गाव झोपलं तिच्यावरून आणि तुम्ही झोपलं ते कुठं नाही म्हणणार.
हो काय बोल राहिले? अशी माई म्हातारी कधीच म्हणणार नाही बर का.
म्हणली मग म्हणली बा आमच्या तोंडा म्हणलं
आईला बदनाम नका करू.
त्याला भेटली होती वाटतं त्याला,
हा
हॉटेलमध्ये चहा पाजाय बघा, हॉटेलमध्ये चहा पाजाय गेलो तुझ्या म्हणतील ना,
ते मला सांगत होत.
हा
तेव्हा ती सांगत होती. मग ती म्हणा तब्येत लय जाम केली, मला झोप येत नाही.
म्हणलं का बरं? म्हणलं झोपच येत नाही म्हणून म्हणलं जातो शांत का झोपायला, झोपायचं वर म्हणून.
जाते ना मा म्हातारी का आता लगेच मी
आता जाऊन काय कर
आता जाऊ काय कर
घराला कुलूप लावते आणि विचारते ना, तू त्या बाब्याला आणि शिरप्याला अशी म्हणली का म्हणून.
आता. अगं तिनं कोंबड्या वापे आणल्या होत्या, तेव्हा
हा ना.
थांबलो होते काय?
गाड झालं. कोंबड्या आणल्या होत्या.
तू तुम्हाला सकाळी पण आंबे काय होते आंबे होते.
हा आणि ते सूर काटेल होते रे.
हा का?
आणि ते पाहिजे ते कोयला कात्री चिटकून झालं काय करता, रस नव्हते.
कोण माई म्हातारी घेऊन येल होती का?
हा वापायला आणली तर पाठी तिनं.
हा ना.
मला म्हणते खाता का जावई?
हा
म्हणलं नका मामी. म्हणलं मला ताजी ताजी खायचं सवय नाही, कुठे सुरकाटीला खाता, तोंड आलाच होता त्यांना.
हा बरोबर आहे.
पण मी काय होतो तेवढं पहा ना, झोपायची सोय कर ना.
चला झोपायची सोय करते तुमची, झोपायची सोय करते, चला ना.
कपडे बिपडे टाकले का?
मग सगळं रेडी आहे.
हो ये प- हो, मग हे आहे ना एशी बिशी
हा मग
अरे हे शेत नाही जमत आपल्याला, वरच वर आपली माझी खुशी होईल.
हवा जातो. मग
तुम्ही चला तर खरी, तुम्हाला दाखवते ना. हा
वहिनी तू दाखव जी जास्त इथे दाखव, कायला वर नाही खाली आहे ती
हा मग काय काय ते
नाही नाही घरात चला ना.
इथे दाखवता येईल ना. तो म्हणजे जे इच्छा असते आम्हाला दाखवायचं तिथं.
इकडं कस काय घरात चला.
चढा उतरा चढा उतरा त्रास होतो आम्हाला हो.
हा का?
काय म्हणतो बाबाराव, का झोपायचं डिरिओ डिरिओ काय म्हणले
हा डेअरी हो
ते?
का हो का हो झोपायचं तुम्हाला
काय म्हणते त्या बांगल्याच्या वर?
गच्चीवर
नाही नाही दुसरे तू काय म्हणते?
टेरेसवर?
हा टेरेस, मी ऐकलं ते टेरेसवर.
डे टेरेसवर नाही येते, टेरेस टेरेस असतो तो.
मग बाई तुमचं केवढं टेरेस आहे वर?
हा
केवढं तुमचं तुमचं केवढं टेरेस आहे?
बसतील का तिकडे असं माणसं?
अहो दोनशे लोक झोपात्या मा टेरेसवर.
मग आमच्या दोघांचं काय
एवढं मोठं आहे?
हो
दोनशे दोनशे बायच्या टेरेसवर लोक झोपाते.
हा
मग आपण दोघंच आहे आता मग
हम्म.
म्हणजे
काय.
आणि आम्ही दोघंच आहे.
तुम्ही तुम्हाला काही झोपायचंय का?
हा
झोपायचे ना ते खाली लाईट नाही हो, वर
कुठं कुठं झोपायचंय?
वर गच्चीवर.
टेरेसवर
म्हणजे आता माग तुम्ही तेच सांगत होते का?
हा
खाली जागा नाही ना.
हा का?
आमच्या ना दाब्याचे घर आहे,
बरं जाऊ दे.
हा हा
हम्म.
तिला झोपच येत नाही.
बरं आपली गावची टिपी गेली जळून, फॅन तर चालते नाही.
काहीच नाही.
म्हणजे तुम्ही आता म्हणले बाई आम्हाला तवावर झोपायचंय,
हा
वर तुझ्या बंगल्यावर ना.
म्हणजे ते मा टेरेसवर.
टेरेसवर
हा
अरे बापरे.
तुम्ही खाली राहा, आम्ही वर राहतो.
हा बरोबर आहे.
हम्म.
हा तुमच्या त्या घराने हवा येत नाही ना.
अहो लय नुसतं
हा
अहो मा टेरेसवर अशी भरा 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 हवा येते.
आज तुम्हाला सांगतो
बाई
हा
नुसता जीव गुदमरतो आमच्या घरामध्ये.
बाई कालच्या रात्रीला असा घाम चालला मावाला खाली, धार लागली धार घामाची
हा खाली कुठं?
वर खाली
अंगातून खाली.
हा उष्णता तेवढी ना हो, टेम्परेचर खूप आहे ना.
हा आता तुमच्या वर मस्त थंड असेल ना.
याची बायको सारखी पुसायची, हा फेकायचा आणि ती पुसायची.
हा ना. तुम तुमची
नाही मारी मी मारी झोपी जायची मारी लय अवघड आहे.
कटाळी कटाळी ती पुसून पुसून शेवट तिनं
हा ना.
हा.
तीन बादला पाणी फेकलं तिच्यावर, तेव्हा शांत झालं.
हा का? हा एवढे काम गर्दी झाले होते.
हा बरं चला.
हा मग चल बाबा, येतो कपडे घेऊन मग.
हा हा या या.
का हाय तो आली गाडी आहे.
का आहे का गाद्या बिद्या?
अहो उन्हाळा आहे ना तवर तुमचे पांघरून आणून ठेवा आणि वरच झोपत जा तुम्ही टेरेसवर.
हा
ए तू ये नको आणू, तुला टेक नाही. हम्म.
ए दोन तीन महिने काय इकडे झोप जाऊ.
हा
हा उन्हाळभर
हा
एका दिवशी वर एका दिवशी खाली.
झोपा बर का, उन्हाळभर झोपा, मी खाली राहत जाईल मानावर.
हा
हा नाही ना, तो खाली ना आम्ही वर,
हा हा
हा तू खाली रावी वर
कायच अडचण.
काला
झोपायला.
झोपायला.
हा हा तुम्ही वर झोपा, मी इकडे खाली झोपल
हा?
हम्म.
आणि मानावर आम्ही दोघं खाली राहत जाऊ ना.
हम्म.
बिंदा झोपा, त्या तिकून बाहेरून जिना आहे त्या जिन्याने जा.
नसला नवरा तर काय नाही.
हा
चल.
बरं नसला एका डाळचं आम्ही खाली झोपू शकतो.
हा तुला जोडदार
लय वरती वाटायला लागलं तर
काय
एखादं.
पाण्या पाण्या पावसाचं
मला कोणाचीच गरज पडत नाही.
ए चल
नाही नाही वाऱ्या वावदाराचं.
अहो मी सक्षम आहे स्वतः, तुम्ही जा.
चल ए ये गोदडी
हा का?
हो बाहेरच्या जिन्याने तुम्हाला जागा आहे वर जायला जा.
घेऊन चल.
बरं चालेल चालेल
हा वर पाण्याची टाकी काही करू नका बर का.
नाही नाही.
बया काय म्हणत होते तुम्ही खाली झोपा ना आम्ही वर झोपतो, म्हणजे याला टेरेसवर झोपायचे वाटतं. त्यांचे घर लय बारीक बारीक पत्र्याचे आहे ना, उन्हाळा चालू आहे, जाऊ दे मरू दे कुठं घर उरावण्याचे. जा झोपा बाबांनो, या तुमच्या गोदाड्या घेऊन आणि जा वर.
चल बाबरा.
चाल बघ.
वहिनी
शांत वहिनी आहे घरात?
कोण आहे? काय हो?
काय काय करत होती?
काय नाही बाई बसले होते, लय गरमाट झालं.
खरं सांगू वहिनी, वरच्या वर सांगू पोटातलं सांगू का ते करणातून सांगू?
हा सांगा ना कसं आहे बी,
हं?
काय सांगा वहिनी,
वहिनी वहिनी आठ दिवस झाले डोळ्याला डोळाच लागा नाही.
अंतकरणातूनच सांगा ना काय. हा हा
डोळाच नाही आम्हाला,
का बरं,
नाही नाही नाही
लय अवघड झालं.
डोळाच लागा ना.
कोणी गेलं का काय?
ते गेलं ते बरं, पण आम्हाला डोळा नाही.
हा ते परत
मग काय दुसरं काय झालं? हा पोरबीर पळून गेली तुमची?
तुला सांगू का वहिनी, त्या पुरी आख्या गेल्या ते जाऊन दे.
ते झालं तरी काय आम्हाला वाटणार नाही.
हा.
हा का? मग काय सुनानी सुना बिनानी ठेसलं काय तुम्हाला?
वहिनी तुला सांगू का?
नाही नाही तेच ना ते परवडेल.
नाही नाही ते ठेसलं तर ना, ठेसलं ते बरोबर, ते तरी नरम होईल ठेसून ठेसून.
हो हा असं.
पण मग आहे ना आमचं दुखणं वेगळंच आहे.
नरम होईल? हा का?
वहिनी तुला खरं सांगू का,
हा
हा
ल- लावल्याशिवाय झोपायचे.
आम्हाला आहे ना लावल्याशिवाय झोपच येत नाही.
काय?
आठ दिवस झाले मला लावाय भेटेल नाही ना,
आठ आ- त्याला आठ दिवस झाले, मला आठ दिवस लावल्याशिवाय झोप येत नाही.
सवय राहिली ना रोज लावून झोपायची.
हा
अहो पण तुम्ही हे मला का सांगू राहिले? हा
आता तुम्ही काय लावत बरं?
हाय तुया का साधन?
हा माकडं
हाय तो साधन लावायचं,
हा
काय साधन आहे माकडं?
लावून द्यायचं.
लावून द्यायचं.
म्हणजे तुम्ही काय मला घाणेरडी बाई समजू राहिले का?
अरे गाडीचं काय ते?
हाय तू उलट स्वच्छ बाईक आलो आम्ही.
तू तर लय निर्मळ आहे. हा
हा ना, मग काय अशी
हा फक्त आम्हाला लावून दे म्हणजे आम्ही निवांत झोप खरं बा.
अहो काय लावून देऊ तुम्हाला?
मी काय म्हणतो, आठ दिवस झोपेल ना, एक दिवस लावून दे, तेवढी झोप आली ना परत आठ दिवस
हा
परत आम्ही आठ दिवसांनी येत जाऊ, मध्ये येणार राहू भले आठ दिवस आम्ही नाही झोपला का बा.
मग मध्ये मध्ये नाही येणार हो. आणि तो नवरा जर म्हणला त्यांना लावल्याशिवाय झोप येत नाही ना,
हा
हा
तो म्हणला ये कायमचे तर आम्ही कायमचे हो.
काय ते येत जाऊ त्याला काय.
आमच्या गायचे नको काही काळजी करू ते शब्द नाही म्हणणार.
हा, तो परत राहणार का का जाते तिच्या म्हणून काय बा?
एक दिवस माय मंडळी म्हणली,
हा.
हम्म.
म्हणलं होतं, ते म्हणे काव झोप येते, म्हणून मला लावली झोप.
हा हा
मग ते म्हणे जा शांत बाईक.
हा मग तुमची मंडळी म्हणली
हा.
हा ते म्हणे ती लावून दे मग झोप जा.
का? शांताबाई काय अशी अं, हे करती काय गावात नागडी नाचू राहिली काय?
लावून देते ना, लावून देती.
हा लावून देती म्हणजे काय लावून देती?
तुला किती जण लावून दिले मग आम्हाला दिले ना, काय फरक पडतो?
हो नीट बोला थोडं. किती जणांना लावून दे रे म्हणजे? हा
मी काय म्हणतो बाबूराव,
काय बाबराव काय म्हण राहिले?
काय
बाबूराव बाबूराव
काय तुमचं आता मला काही तो म्हणतो ते काय
हा
म्हणे मन जुनी म्हण.
काय
हम्म पतिवर्ताच्या घरी बत्ती, शिंदाळाच्या घरी हाती.
हत्ती हा
हा तसं आता जिच्या पैसे ताकदीचं वर्णक तुझ्या पैसे सुई तर तूही लागली लाता मारायला हो.
तेच ना.
एखादी बाई म्हणती मी तुम्हाला लावून देते झोपा का काही
ते ते झोपा निवांत. हा? काय काय फरक पडत?
तुमच्या बायको को- कोणी आलं आणि म्हणलं आम्हाला लावून देत, देईल का ती लावून?
हा.
हा
बिंदास.
हा
का तुमच्या बायको का आलं तुम्ही देशाल का तिला हे करून?
मग
हा
मग मा बायको कसं साधन असते ना, किती येऊन लावत
का बरं नाही देणार? हा या. हा मी तर डायरेक्ट म्हणलं ए घुस का गप्पा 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 गप्पा. हा झाला का तो काढायचा बाहेर. झोप झाली का?
तुम्ही आहे ना आजारी नाही ना होईल?
नाही, आजारी झालो ना झोप नाही म्हणून.
हा मग डॉक्टर सुद्धा लवकर इंजेक्शन टोचेल आम्हाला.
हा ना.
तू लावून दे, आज झोपलो ना कसं काय पाहिजे मी क्लिअर झालो.
क्लिअरच हो आम्ही. चेहरा फ्रेश राहील आमचा सगळं आमचं असं.
जे काय लाव
एक एक घेते ना मधी लावून द्यायला तुम्हाला.
हे काय काय
ये ये काय आला
हा
हे काय आला?
ये का नाही
यांनी तुमचं काम काढते ना आता.
झाडेल नाही का अजून घर?
ऐ
हा नाही मी सगळं झाडलंय.
मग जाडून घे जावे.
येणार नाही झोप येणार आम्हाला,
हा
नाही नाही होय.
येणार नाही झोप येणार.
हा
नीट सांगायचं काय लावून दे. काय
आईला ते
नाही बा.
बोलू राहिले तुम्ही? स्पष्ट बोला एकदम.
शांत व्हायला तू ये ना.
स्पष्ट बोला नाही तर आता मार खाशाल माहाचा तुम्ही. हा मला नावाची शांती म्हणते मी, तुम्हाला असं नाही सोडणार. तुम्हाला काय वाटत असेल? पटकन सांगायचं,
ये बघ शांत व्हाय,
दे ना लावून.
पटकन सांगा ते का
शांत व्हायला आई
जा बाय.
शि- शिराई डोक्यात टाकू सांगा ते का शिराई डोक्यात टाकू?
आहे तो का सोय ऐक ऐक का ऐक. बरोबर.
अगं तुझा एसी लावून दे एसी.
हा फॅन लाव, एसी लाव.
येशे का बरं?
आम्हाला झोपायचे, आमच्याकडे लाईट नाही ना.
आम्हाला लाईट नाही ना, लाईट नाही आम्हाला.
म्हणजे तुम्ही फॅनच म्हणत होते का?
एसी ना तुझ्या का
हा
हा
एसी लावून दे ना रात्रभर
हा
तुम्हाला झोपाय
झोप आहे करता.
आणि मग
म्हणजे ते तुम्ही म्हणत होते का?
तुम्ही झोप, आम्हाला काय घेणे.
आम्हाला काय तुम्ही झोपायचेच आहे ना आणि आम्ही झोपतो बस.
आम्ही एकाच्या इकडं आम्ही साईडला पडतो कुठं कोपऱ्या कापऱ्याला आम्हाला काय,
हा
अ, मग असं म्हणायचं ना एसी लावून द्या, एसी लावून द्या. तुम्ही नुसतं म्हणताय लावून द्या लावून द्या.
आम्हाला कोपऱ्या कापऱ्याला पडू आम्ही.
हा
हा काय लावून द्यायचं तुम्हाला?
तुम्ही खाटो पडा, आम्ही खाली पडतो.
खाली पडतो.
आमचा काय नाही, फक्त लावून.
तुम्ही वर झोपा, आम्ही खाली झोपतो बस.
हा पण ते
तुमच्या तुमच्या घरी नाही का एसी फॅन?
नाही ना आमच्या गज आहे.
लाईट नाही ना मग.
हा
पण काय झालं त्या डीपीचा खोळंबा झाला आणि तिला सगळं अंधार बुडू का आमच्या घरात.
हा
आणि कारण आम तुला माहिती दहा घर.
हा का? मग दुसरी कोणी भेटलीच नाही तुम्हाला?
आता काय सांग आता.
अगं याला हात नको लावू मग. बघा मा बायकोनं मस्त हलवलं रातभर.
हा हलवलं.
अगं पंख्या नाही अशी हलवायची ती पुष्टा ना, पण काय कुठं लागत ती झोप.
हा अशी
बरं मी काय म्हणते, तुम्हाला फॅनची गरज आहे बा सध्या.
फॅन
फॅन लावून
हा,
एसी
झोपायची.
फॅन लावून द्या शांताबाई,
काय कूलर.
हा
शांताबाई फॅन लावून द्या असं म्हणायचं तुम्हाला.
हा.
हा, मग असं म्हणा ना, फॅन शब्द आलाच नाही ना.
नाही तर मग तू तो कनेक्शन आम्हाला दी.
हा आम्ही लांब नेतो
काच
वायर आमच्याकडे लावी तुला लागलं.
वायर.
नाही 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 हा एवढं लांब
तो याच्या टोचून आहे ना, तो याच्या तो खोसून आहे ना तिकडे नेतो.
नाही हो बाई. तुमचं घर तिकडं खालच्या आळीला, आम्ही वरच्या आळीला, एवढ्या लांब कशी वायर माई पुरल? हा
एखादं साधन आहे खोस तुम्हाला
काय खोसायचं?
बोर्डात पिन बस का एखादं?
बोर्ड आहे पण मी नाही देणार वायर खोसून इडून.
अहो कसं द्या ना, काय फरक पडेल
नाही हो.
ए नाही कोचू.
तुमच्याकडे झोप, तुमच्याकडे झोपायचं त्याला.
ए ए, शांताबाई इथेच लावून देईन आपलं दिदी तिकडेच लावून.
नजा येणच लावू त्याला, येणच लावा चला.
अ इडच बी लावून नाही देणार मी, इडही नाही देणार लावून.
मग आम्हाला झोप नाही ना.
तुमच्या तुमचे तुम्ही झोपा, नाही तर जाग्या राहा. तो तुमचा प्रश्न वैयक्तिक निघा.
अहो द्या ना आता या- बरं या ना झोप द्या.
हा हा म्हणजे तुम्हाला लावून देते माय बिल किती वाढेल, लाईट बिल? वा रे वा.
अ, तू- तुमच्याकडे लावताच ना तुम्ही.
हा मग
अहो आमच्या करता म्हणजे ते वस्तू महागाच्या आमच्या करता गेले का, तुमच्या करता घेतल्या का त्या?
हो
बरं तुम्हाला तेवढंच भेटणार, आम्हाला तेवढंच भेटणार आहे ना.
हा नाही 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 नाही
हो पडद्या कोपऱ्या कापऱ्याला.
अहो
ये बाय दुसरं तुम्ही काही मागा पण हे नाही, हे
हा हा.
नाही का
कोपऱ्या कापला पडू दे आम्हाला.
लाड नाही. नका गो.
लावून द्या.
हा हा अजिबात नाही रे.
हो
चल तिच्याकडे जाऊ चल.
चल गजरी जाऊ चल.
हा गगती किती म्हणली नाही नाही.
हा गेला का ना आता शेंडवर राजा हो.